ह्याच्यामध्ये मग जे नियामक नीतिशास्त्र आहे त्याच्यामध्ये सद्गुण नैतिकता हा जो कन्सेप्ट होता. मग सद्गुण नैतिकतेमध्ये सर्वात पहिल्यांदा आपण जे स्टडी करणार आहे, जे तुम्हाला गोष्टी सांगितल्या की समृद्ध आणि परिपूर्ण जीवनाची संकल्पना, युडायमोनिया. ते झाल्यावर ॲरिस्टॉटल, प्लेटो आणि सॉक्रेटिस, स्टॉइसिझम, इपिक्युरिनिझम ह्या सर्वांचं तत्वज्ञान आपण स्टडी करणार आहोत सद्गुण नैतिकतेमध्ये. मग आपण बौद्ध तत्वज्ञान आणि नैतिक दर्शन ते स्टडी करणार आहोत. गौतम बुद्धांचे जे चार महावाक्य होती, चार आर्य सत्य ज्याला म्हणतो, ओके, की सर्वम दुःखम, हे सर्वत्र दुःख आहे, त्या दुःखांचा स्रोत आहे की दुःखांचं कारण आहे, ओके, आणि कारण बदललं तर परिणाम बदलू शकतो, आणि कारण बदलण्यासाठी दुःख निर्मूलन करण्यासाठी अष्टांगिक मार्ग आणि अष्टांगिक मार्ग आणि मध्यम मार्ग आणि अष्टांगिक आणि मध्यम मार्गातून ओके दुःख मुक्ती करणे आणि त्याच्यासाठी ज्ञान किती महत्त्वाचं आहे, त्यासाठी बुद्धत्व प्राप्त करणे, ही सर्व जी थेरी आहे तो गौतम बुद्धांचं नैतिक दर्शन खूप महत्त्वाचं आहे, ते आपण डिटेलमध्ये स्टडी करू. ओके, सो तीन इंडियामधले एक वेदांत नैतिक दर्शन, बौद्धिक नैतिक दर्शन आणि महावीरांचं नैतिक दर्शन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या स्टडी करणार आहोत. तसंच जैन तत्वज्ञान किंवा नैतिक दर्शन आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामध्ये ज्या महावीरांचा जे मोक्ष मुक्तीचा जो कन्सेप्ट होता, बद्ध जीवपासून मुक्त जीव होणे, आणि मुक्त जीव व्हायचा असेल तर ते तेव्हाच होऊ शकतो जेव्हा तुमच्याकडे कैवल्य ज्ञान येईल. आणि ते कैवल्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी तीन गोष्टी त्यांनी जे सांगितलेला, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र, रत्नात्रयीची जी थेरी आहे ती आपल्याला बघायची. आणि ह्या रत्नात्रयीमध्ये जे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र, आणि सम्यक चरित्र कसं बनवू शकतो आपण, तर त्याच्यामध्ये सत्य, अहिंसा, अपरिग्रह, ब्रह्मचार्य आणि अहिंसा, तर हे जे अस्तेय, अपरिग्रह वगैरे हे जे पाच महाव्रत होती आणि छोटी मोठी अनुव्रत, हे करून सम्यक चरित्र आणि सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र, कैवल्य ज्ञान, कैवल्य ज्ञानातून मुक्ती, मुक्त जीव बनू शकता. तर हे जे महावीरांचं नैतिक दर्शन आहे ते पण आपल्याला खूप डिटेलमध्ये तेव्हा आपण स्टडी करणार आहोत आपल्या सिलेबसमध्ये. मग.